तर मंडळी, आपण आलेलो आहोत सकाळी सकाळी डोंगरावर. तर आपल्याला इकडं डोंगरावरती काम होतं म्हणून मी आलो आहे सकाळी सकाळी. तुम्ही पाहू शकता डोंगराकडील दृश्य, व्ह्यूज काय म्हणतात ते वगैरे वगैरे. हा आपला पाट आहे मित्रांनो, पाणी जातो तो पाट. तर आपल्याला कळवणला काही काम असल्यामुळे आपण आलो आहोत कळवणमध्ये. हे आहे कळवण, तुम्हाला माहिती नसेल म्हणून तुम्हाला सांगतो, हे आहे कळवण. नमस्कार मंडळी, ROYALRANBO VLOGS मध्ये आपल्या एका कोणत्या तरी ब्लॉग मध्ये स्वागत आहे. तर आपण आलेलो आहोत इथं कपड्यांच्या दुकानात. कपडे नाही घ्यायचे आहेत आपल्याला, दुसऱ्याला घेऊन द्यायचे आहेत. येणार आहे मागून, तर मग त्याला कपडे घेऊन देणार आहेत.
रुमाल शेत का? रुमाल शेत
माणूस येत ना.
आणि तुम्ही पाहू शकता आपले गाडीचे ड्रायव्हर तोंड लपवता येते तिकडं.
रुमाल बाजार करायला जाणार काय?
अय, दे रुमाल दे रे.
हा, तर मग आपली बाकीची फॅमिली येणार आहे मागून, तर ती येणार आहे आणि आपण जाणार आहे. तर तुम्ही व्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आपला व्लॉग आवडल्यास काहीतरी करा आणि आपल्या ड्रायव्हर साहेबला पण पहा, लाजता येते.
हा पाहिजे हा पाहिजे दे ना.
लाजी नाही राहिलो. काढा ना. कोणता पाहिजे? हो पाहिजे, वाईट पाहिजे. अय, कवडा असेल रुमाल, वाईट रुमाल.
मेरी चाहते तो फिजा में बहेंगी काहीतरी ना मेरे
हे भाऊ पन्नास रुपयाला शे.
बरे बसता
ढोलना सुन, मेरे प्यार की धुन,
दे ना बाप ने एक दे ना प्लीज.
पंधरा प्रकार पंधरा सोळा प्रकार
मेरे ढोल.
राहुल
तर मंडळी, आपल्याला आपल्या जावाई बापूंना काहीतरी घेऊन द्यायचंय गिफ्ट मध्ये.
गिफ्ट मध्ये
हा,
हा
आपले दोघांचे जावाई बापू, एक यांचे आणि एक आमचे, हे जावाई बापू आहेत.
पन्नास रुपये पन्नास रुपये सुद्धा
चार दहा सुट्टा घे चार दहा
पन्नास रुपये दे सुद्धा आहे.
दहा दहा रुपये दहा दहा रुपये म्हणा सांगते रे बरे दहा दहा बी द्या म्हणा.
आहे सुटा घे आठून शेजारून.
या ना बापले.
दे दोन नंतर.
मेरी चाहते तो
जरी बरं घाल जर्किन.
ब्लॅक कलर नको देऊ.
फिजा में बहेंगी गी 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 गी.
हा, राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे. तर घाल, डायरेक्ट पैसा देऊन करते.
थोडं तुम्ही मस्त शिटू बाहेर आला एक नंबर, एक नंबर
कोणता तो नको, तो परिण बसते किती येईल तो नको. आपला पुऱ्यात मला वाटा हे वेगळं वाटा ना काहीतरी.
जग वेगळा.
धर. ओय
व्हिडिओ वाढा द्या करा.
हा.
ब्लॉग आणि सांग असं अशा ठिकाणी दुकान आहे या.
ब्लॉग. हा, अरे मग तूच देत नाही प्रमोशन करी.
भैया खूप लांब पर्यंत शे बरं का.
काय
म्हणजे
दुकान नाव वगैरे काय?
रात नाही यूज पॅकेज असेल, रातनं टाकायची, रात्री टाकायची आपलं दहा वाजता.
आयफोन तुम्ही परिस्थिती गप सुधरी घे. छोटा दगड या ना बा, आणि मस्त मोठं होईल.
बरं रात्री टाकायचे दहा वाजता, आता टाकायची पंधरा मिनिटांना.
बारा के
उमरान दुकानात आहे म्हणा आता. दर
पाय कंटिन्यू राहा ना कोणता तरी एक जागवर,
छोटं दे,
हां
छोटं दे, छोटं
बँडवर कंटिन्यू राहस ना तसे कोणता तरी यावर सोशल मीडियावर पण राहत जा.
दुकान घे तू थोडा चांगला दे चालेल ना येण्यापेक्षा.
नको.
हां किती पण पाहिजे?
या मी ज्या जेवढा पैसे देतो तेवढा.
हा
साडेपाचशे दे मी यांना.
म्हणजे काय चारशे रुपये, साडेतीनशे का चारशे रुपये.
नाही रे नाही बरं काही पेणार ना तेवढा मग बरं रे जाऊ दे.
हॅलो, हा हा घेऊन ये. का रे?
अहो हे कसे पाहिजे रे यांना
बरं बरं आणतो.
एवढ्या कसे तरी यांना मनाकडे आता.
हा हा हा.
ड्रायव्हर गाडी घे.
काय रे
अरे धर. हा ती बाजूली कर, मला तिकून येऊ दे. कर ना बाजूली कर ना, मला इकडे येऊ दे ना. दुकान घे घेऊ दे भाऊ.
नंबर घे त्यांना करू माल टाकते.
हा हा.